दिल के दरिया में धड़कन की कश्ती है, ख्वाबों की दुनिया में यादों की बस्ती है. दिल के दरिया में धड़कन की कश्ती है, ख्वाबों की दुनिया में यादों की बस्ती है. मोहब्बत के बाजार में चाहत का सौदा है, वफा की कीमत से तो बेवफाई सस्ती है. नमस्कार, dsd मराठीमध्ये आज आपण चाललेलो आहोत akola जिल्ह्यामध्ये. akola जिल्हा या ठिकाणचं बाळापूर तालुका आहे आणि त्या ठिकाणचं तुलुंगा नावाचं गाव आहे. आता या गावामध्ये प्रमोद शाळीग्राम मेसरे आणि त्यांच्या पत्नी मंगला मेसरे हे पती पत्नी राहत आहेत. आता प्रमोद आणि मंगला यांचं काही वर्षापूर्वी लग्न झालेलं आहे. दोघांचा सुखानं संसार चालू झालेला होता. आता पती जो आहे तो मिळेल ते काम करत होता आणि पत्नी जी आहे ती आपल्या पतीला साथ देत होती, त्याच्याबरोबर ती काम करत होती. आता हा मोलमजुरी करणारा परिवार आहे. अशा पद्धतीनं मोलमजुरी करून यांच्या संसाराचा गाडा चाललेला होता. आता यांच्या ओळखीच्या माध्यमातून प्रमोदला बाळापूर तालुक्यातल्या तामशी या गावामधील वीटभट्टीवरती काम मिळालेलं होतं आणि त्याच्यामुळे मग हे दोघं पती पत्नी म्हणजे प्रमोद आणि मंगला मेसरे हे दोघंजण पती पत्नी जे आहेत ते पती पत्नी त्या ठिकाणी तामशी या गावामध्ये त्या कामासाठी गेलेले आहेत आणि एका झोपडीमध्ये राहायला लागले, वीटभट्टीवरती काम करायला लागले. मेहनतीचं काम होतं आणि बायकोची साथ होती, दोघंही काम करत होते, चार पैसे मिळवत होते, हाती चांगले पैसे येत होते. हळूहळू यांचं चांगला संसार चालला होता, सुखानं संसार चाललेला होता, भरभराट व्हायला लागली होती. पण या प्रमोदला चुकीचे काही मित्र मिळाले आणि त्यांच्या नादानं हा दारू प्यायला लागलेला होता. आता तो रोज दारू पिऊन यायला लागला, पण तरीसुद्धा दारू पिणं चालू होतं, तरीसुद्धा यांचं काम पण चालू होतं, संसार पण चालू होता. तारीख आहे 17 मार्च 2024. आता नेहमीप्रमाणे पती पत्नी जे दोघं जण आहेत सकाळी लवकर उठलेले आहेत. त्यानंतर मग आपापली कामं त्यांनी उरकली. दिवसभर त्यांनी वीटभट्टीवरती काम केलं. त्यानंतर ते संध्याकाळी घरी आले. नंतर यांचं जेवण वगैरे झालं आणि दोघंही झोपलेले आहेत. त्याच्यानंतर दुसरा दिवस उजाडला. तारीख आहे 18 मार्च 2024. आता या दिवशी पत्नी सकाळी सकाळी लवकर उठली, पण पती मात्र गाढ झोपलेला होता. मग तिनं पतीला उठवलं, पण पती मात्र उठत नव्हता, त्याची हालचाल थांबलेली होती. आता नवऱ्याची काहीच प्रतिक्रिया होत नव्हती आणि त्याच्यामुळे त्या पत्नीला काही सुचेना. त्या पत्नीनं टाहू फोडायला सुरुवात केली. त्यानंतर शेजारी पाजारी जे आहेत ते त्या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांनी पाहिलं तर रात्रीमध्येच त्या पतीचा मृत्यू झालेला होता, झोपेतच त्याचा जीव गेलेला होता. आता आजकाल काय झाले, कोणाला काय होईल, कधी होईल, कसं होईल काही सांगता येत नाही आणि त्याच्यामुळे त्या पतीला झोपेतच हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यामुळे त्याचा जीव गेला. अशा पद्धतीनं ही माहिती समोर आली किंवा याच्यात त्याचा मृत्यू झाला असेल. आणि त्यानंतर मग पोलिसांना म्हणजे बाळापूर पोलिसांना ही माहिती देण्यात आली. त्यानंतर पोलिसांचं एक पथक जे आहे ते तामशी या गावामध्ये पोहोचलेलं आहे. आता प्रमोदच्या झोपडीमध्ये ते दाखल झाले आणि त्यावेळेस त्या पत्नीनं मंगलानं सांगितलं की रात्री पतीला हृदयविकाराचा झटका आला आणि त्याच्यानंतर ते सकाळी झोपेतनं उठलेच नाहीत आणि त्याच्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला होता. आता पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी केली, पंचनामा केला, बॉडी ताब्यात घेतली, शासकीय रुग्णालयामध्ये पोस्टमार्टमसाठी पाठवलेली आहे. अकस्मात मृत्यूची नोंद झालेली आहे. आता हे एक सरळ साधं असं प्रकरण होतं, म्हणजे झोपेमध्ये पतीला झटका येतो आणि त्याचा मृत्यू होतो असं वाटत होतं.
पण ज्यावेळेस पोस्टमार्टमचा अहवाल प्राप्त झाला त्यावेळेस वेगळाच प्रकार समोर आलेला होता. प्रमोदचा मृत्यू हृदयविकारानं झालेला नव्हता, तर त्याची गळा आवळून हत्या करण्यात आली होती. मग पत्नी मंगला हिनं हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं असं का सांगितलं होतं? म्हणजे एकाच झोपडीमध्ये दोघंही पती पत्नी त्याच दोघंच होते आणि असं असताना गळा आवळून मर्डर होतो आणि बायको मात्र हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झालाय अशी चुकीची माहिती देते, हे सगळं संशयास्पद होतं. आणि त्यानंतर मग पोलिसांनी 19 मार्च 2024ला संध्याकाळी त्या पत्नीला ताब्यात घेतलं आणि तिच्याकडे कसून चौकशी करायला सुरुवात केली, तिला विश्वासामध्ये घेतलं आणि आता पोलिसांच्या लक्षात आलं की हिच्या बोलण्यामध्ये म्हणजे विसंगती होती, त्यानंतर ती काही गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करते, त्यामुळे पोलिसांनी मग पोलिसी खाक्या दाखवला आणि मग मंगला मेसरे हिनं अत्यंत धक्कादायक असा खुलासा केला होता. आता घटना नक्की काय घडली होती तर प्रमोद आणि मंगला यांचा संसार सुरू होता, वीटभट्टीवरती काम चालू होतं. आता यांच्या घरी प्रमोदचा चुलत भाऊ गोट्या मेसरे हा जो आहे तो तिकडे यायचा. आता हा मंगलाचा चुलत दीर होता. आता हा गोट्या जो आहे त्याचं लग्न झालेलं नव्हतं आणि या पती पत्नींकडे त्याचं येणं जाणं होतं. आता हळूहळू येता येता किंवा जाता जाता या दीर भावजाईमध्ये अत्यंत चांगली मैत्री झाली, गाढ मैत्री झाली आणि मग आपल्या भावाच्या दारू पिण्यामुळे वहिनीच्या इच्छा ज्या अपूर्ण राहतात त्या पूर्ण इच्छा म्हणजे इच्छा पूर्ण करायचे काम हा दीर करायला लागला होता. पती कामावरती जायचा किंवा बाहेर कुठेही गेला, नंतर हे दीर भावजई एकत्र यायचे. अशा पद्धतीनं यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले होते, अनैतिक प्रकार सुरू झाला होता. आता प्रमोदला सुरुवातीला दोघांच्या या संबंधाबद्दल समजलेलं नव्हतं, पण नंतर मात्र अशा गोष्टी ज्या आहेत त्या लपून राहत नसतात आणि कुजबूज का होईना ते कानावरती गेली आणि त्यानंतर मग पतीला या दोघांचा संशय यायला लागला आणि या दोघांच्यामध्ये अनैतिक संबंध असल्याची पतीची खात्री झाली होती आणि खात्री झाल्यानंतर घरामध्ये वादाला सुरुवात झाली, नवरा बायकोमध्ये भांडणाला सुरुवात झालेली होती. आता या कारणामुळे यांच्यामध्ये जेव्हा वाद निर्माण झाला त्यानंतर मात्र मग या प्रमोदमुळे म्हणजे या पतीमुळे त्या दोघांचं एकमेकांना भेटणं जे आहे ते बंद झालं होतं, बोलणं बंद झालेलं होतं आणि या दोन प्रेमी जीवांमध्ये दुरावा निर्माण झालेला होता, विरह निर्माण झालेला होता आणि त्यामुळे हे दोन प्रेमी जीव एकमेकांसाठी तळमळत होते, तडफडत होते. आता दुसऱ्या बाजूला यांच्यामध्ये म्हणजे नवरा बायकोमधला भांडण किंवा वाद जो आहे तो वाढत चाललेला होता आणि पती दारू पिऊन यायचा आणि दारू म्हणजे जास्त दारू प्यायला लागला होता, याला हे सगळं टेन्शन यायला लागलं होतं आणि त्यामुळे जास्त दारू पिऊन यायचा आणि अजूनच वाद व्हायचा. आता या सगळ्याला ती बायकोसुद्धा कंटाळलेली होती आणि तिला दिरासोबत जायचं होतं किंवा राहायचं होतं आणि दिरालासुद्धा वहिनीच्या सोबत राहायचं होतं आणि त्यामुळे मग या दोघांच्या प्रेमामध्ये पती जो आहे तो अडथळा वाटायला लागला होता आणि त्यानंतर मग या पत्नीनं आणि त्या दिरानं या दोघांनी मिळून किंवा चुलत भावानं मिळून त्या प्रमोद मेसरे यांच्या हत्येचा कट रचलेला होता. कारण जोपर्यंत हा जिवंत आहे तोपर्यंत आपल्याला एक होता येणार नाही असं या दोघांनाही वाटत होतं. त्यानंतर मग दोघांनी मिळून हत्या करायचं ठरवलेलं होतं, पण या हत्येला वेगळं वळण द्यायचं म्हणजे एकतर पती मेला पाहिजे पण आपल्याला जेलमध्ये जायचं नाही, म्हणजे पतीचा मृत्यू झाला पाहिजे पण आपण मात्र पोलिसांना संशय नाही आला पाहिजे आणि आपण याच्यातनं सही सलामत बाहेर पडलं पाहिजे, याच्यासाठी यांनी प्लॅन केला. आता 17 मार्च रोजी रात्री प्रमोद मेसरे दारू पिऊन नशेत घरी आलेला होता. आता पत्नी जी आहे त्या पत्नीच्या अनैतिक संबंधावरून पती पत्नीमध्ये भांडण झालं, वाद झाला. त्याच्यानंतर पती झोपला होता. आता यावेळेस त्या मंगलानं आधीच प्रियकरा दिराला बोलून घेतलेलं होतं आणि मग मंगला आणि दीर म्हणजे पत्नी आणि दीर या दोघांनी मिळून मध्यरात्री त्या प्रमोदचे दोरीनं गळा आवळला आणि त्याची हत्या केलेली होती. गळा आवळून त्याचा खून केला. त्याच्यानंतर तो दीर जो आहे तो तिथून गुपचूप निघून गेला. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी सकाळी ते पत्नी जी आहे तिनं आपल्या पतीचा मृत्यू हृदयविकाराच्या झटक्यानं झटका आला आणि त्याच्यामध्ये मृत्यू झाला अशा पद्धतीची ओरड करायला सुरुवात केली. त्यानंतर हे सगळं शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगितलं. त्यानंतर पोलिसांपर्यंत ही बातमी पोहोचलेली आहे. पोलीस या ठिकाणी आले. पोलिसांना सुद्धा हेच कारण सांगितलं होतं. मात्र पोस्टमॉर्टमचा रिपोर्ट आला आणि त्याच्यामध्ये हा धक्कादायक खुलासा झालेला होता आणि त्यामुळे मग या प्रेमी जीवांचं बिंग जे आहे ते फुटलेलं होतं. आता पत्नी मंगला आणि दिराचं प्रेम प्रकरण सुरू असल्याचं त्यानंतर समोर आलेलं होतं. आता आपल्या अनैतिक संबंधामुळे पत्नी आणि भावानं भावाचा जीव घेतलेला होता. पण एवढं सगळं करून शेवटी यांना काय मिळालं होतं? याच्यामध्ये एक संसार मोडलेला होता, एकाची हत्या झालेली होती, एक महिला विधवा झालेली होती, एक तरुण खुनी बनलेला होता. म्हणजे याच्यामध्ये स्वतःही बर्बाद झाले आणि दुसऱ्याला सुद्धा बर्बाद केलेलं होतं. आता या सगळ्या गोष्टीचा अजून तपास चाललाय. कदाचित नवीन माहिती, वेगळी माहितीसुद्धा आपल्यासमोर येऊ शकते. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.